काय बाजारातून आणलेल्या मेथीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन तुम्हाला सुद्धा कंटाळा आलाय? तीच भाजी तेच पराठे खाण्याची इच्छा होत नाही. तर चला मग आज आपण बाजारातून आणलेल्या मेथीपासून तयार होणारी रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर चला मग घरगुती साहित्यामध्ये लसूणी मेथी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. त्यासाठी येथे मी मेथीला स्वच्छ निवडून व धुवून घेतले आहे. आता आपण ही मेथी एकदम बारीक अशी कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण मेथी एकदम बारीक अशी कट करून घेऊ. आता आपली संपूर्ण मेथी बारीक कट करून झाली आहे. आता आपण मेथीसाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. आता आपण या शेंगदाण्यांना छान असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे कढईमधून काढून घेऊ व त्याच कढईमध्ये आता आपण पाव वाटी डाळवं टाकून घेऊ. काही भागात त्यांना डाळवं, काही भागात डाळ्या किंवा काही भागात फुटाण्याची डाळ असे सुद्धा म्हटले जाते. आता आपण ह्या डाळ्या चांगल्या प्रकारे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपल्या डाळ्या छान अशा खरपूस भाजल्या गेल्या आहेत. आता आपण या डाळ्यांमध्ये एक टीस्पून पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. आता आपण हे तीळ एक सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. एक सेकंदानंतर आता आपले तीळ चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, डाळ्या व तीळ टाकून घेणार आहोत. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपली भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही बनवून तयार आहे. आता इथे मी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, सात ते आठ बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण या लसूणला एक सेकंदांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आपला लसूण चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली सर्व मेथी टाकून घेणार आहोत. मेथी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण ही मेथी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
सहा ते सात मिनिटांनंतर आता आपली मेथी चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे. आता आपण ही मेथी कढईमधून काढून घेऊ. आता आपण त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे जिरे छान प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये सात ते आठ बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकून घेऊ. आपण लसूणी मेथी करत आहे त्यामुळे त्यामध्ये लसूणचा वापर थोडा जास्त प्रमाणात केला जातो. आता आपण हा लसूण एक सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. लसूण चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. मेथीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी तुमच्यासोबत याआधीसुद्धा शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. दोन मिनिटांनंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाण्यामुळे आपले मसाले जळणारसुद्धा नाही व आपला टोमॅटो छान असा मऊसूत तळला जाईल. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मसाल्यांना छान असे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून गरम मसाला टाकून घेणार आहोत. त्याचसोबत बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिटांपर्यंत हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटांनंतर आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली शेंगदाण्यांची व डाळ्यांची ग्रेव्ही टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली सर्व मेथी टाकून घेऊ. मेथी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व सात ते आठ मिनिटे ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळली गेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी फोडणी पात्रात एक टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, हिंग, दोन सुक्या लाल मिरच्या. आता आपण हे तेल थोडेसे कोमट करून घेऊ. आपले तेल थोडे कोमट झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ व आता आपण ही फोडणी आपल्या भाजीमध्ये टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी बनवून तयार आहे. लसूणी मेथीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.